नमस्कार. रंजित सर निंबाळकर प्रकरणी फरारी आरोपी गौतम काकडे याला रविवारी अटक करण्यात आलेली आहे. या अगोदरच गौतम काकडे याचे वडील व भाऊ यांना अटक करण्यात आलेली होती. या घटनेनंतर फरारी झालेला गौतम काकडे याला तीन दिवसानंतर अटक करण्यात आलेली आहे. रंजित सर निंबाळकर यांच्या पत्नी अंकिता निंबाळकर यांनी आत्महत्येचा इशारा दिल्यामुळे पोलिसांना ही कारवाई करावी लागली. या अगोदर गुरुवारपासून गौतम काकडे हा आरोपी फरारीच होता. या प्रकरणामध्ये रंजित सर निंबाळकर यांच्या डोक्याला गोळी लागली आणि त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर काकडेचे भाऊ आणि वडील यांना अटक करण्यात आली, परंतु काकडे हा फरारी होता, त्याला रविवारी अटक करण्यात आलेली आहे.